तालुका तुळजापूर यानेच ती चोरी केलेली आहे. परंतु तो त्या ठिकाणाहून ती चोरी केल्याच्या नंतर फरार झाला होता आणि त्याला पकडण्यासाठी एक आव्हान आमच्या सगळ्यांसमोर एक उभं राहिलं होतं. परंतु 2 महिने निरंतर आमचे प्रयास चालू होते त्याला ट्रेस करण्यासाठी. त्याच्याबद्दल पारंपरिक पद्धतीने आम्ही माहिती जमवली, तशीच तंत्रज्ञानाच्या मदतीने देखील आम्ही माहिती जमवली आणि या प्रयत्नांना आम्हाला मागच्या 3 तारखेला याच्यामध्ये यश आलं आणि त्याला आम्ही जेरबंद केलं. जेरबंद करून आम्ही त्याला नंतर जेव्हा आम्ही त्याचं इंटरोगेशन केलं तेव्हा त्याच्यानंतर त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि त्याचा जो मुद्देमाल आहे, जो चोरीला गेला होता, तो देखील त्यांनी काढून दिला होता. तर या उद्देशानेच माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्रीमती रितू खोखर यांनी आजची पत्रकार परिषद आयोजन करण्याबद्दल मला सूचित करण्यात आलं होतं आणि त्याला आपण सगळ्यांनी मान देऊन फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं, त्याच्यात त्याला सर्वप्रथम मी आपलं धन्यवाद देतो आणि यापुढील सूत्र माननीय श्रीमती रितू खोखर मॅडम, पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्याकडे सोपवतो.
सांगितलं तुम्ही सगळं?
जी मॅडम.
सगळं सांगितलं तुम्ही. आपण क्वेश्चन्स येऊ की तुम्हाला ऑलरेडी यांनी सांगितलं की 3 ऑगस्टला आपल्याकडे झाली होती चोरी, ठीक आहे. आणि हे लोकमंगल बँक आहे, तिथली दुसरी घटना आपल्याकडे मोठी. त्याच्या आधी पण एक 25 लाखाच्या त्याचे एक कर्मचारी जे होता त्यांच्यासोबत घटना तो स्वतःच त्यांनी केली होती आणि दुसरी आपल्याकडे मोठी हे घटना होती. त्यामध्ये ऑलमोस्ट 34 लाख, 34.5 लाख कॅश आणि 2 किलो 700 ग्राम सोना असा चोरीला गेला होता. आणि आरोपी जे आहे तो तिथलाच होता, बहुतेक आपल्याला तिथलाच शिपाई होता. आपल्याला अशी माहिती होती की <clears throat> त्यांनी UPSCचा एक्झाम वगैरे पण दिलेला आहे, म्हणजे त्यांनी खूप प्लॅनिंग करून आणि थोडा हे पण माहिती मिळाली की त्यांनी फेब्रुवारी पासून तो प्लॅनिंग करत होता. एक चांगली अपॉर्च्युनिटीची तो वाट बघत होता, चांगला अमाऊंट ज्यावेळी ते बँकेमध्ये उपस्थित होईल याप्रमाणे पूर्ण प्लॅनिंग करून त्यांनी हे चोरी केली होती. तर त्यांना शोधणं जे आहे तो एकदम अवघड होता. तो ऑलमोस्ट 2 महिने त्यांनी कुठलाही मोबाईलचा वापर केला नाही, कुठलेही म्हणजे आम्हाला ज्यावेळी इंटरोगेट केला त्यावेळी त्यांनी अशी माहिती मिळाली की त्याच्याकडे एक आधार कार्ड त्याला प्राप्त मिळाला होता. बँकेमध्ये काम करताना त्यांना एक कोणाचा आधार कार्ड पडला होता, तो यांच्याकडे मिळाला यांना. तर त्या आधार कार्डचा वापर करून यांनी सगळे जे बुकिंग्स वगैरे आहे, ट्रेनची बुकिंग आहे किंवा बसची बुकिंग आहे, ते त्यांनी त्या आधार कार्डचा वापर करून केली. अदरवाईज आम्ही आमच्याकडची सगळी पद्धती लावून त्याला ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे नॅटग्रिड आहे, त्यामध्ये पण आम्हाला खूप सारी माहिती मिळतात त्या, पण तो कुठेही दिसत नव्हता, क्योंकि आधार कार्ड त्यांनी दुसरा वापरला. सिम कार्ड आहे ते पण त्याने एक त्याच्याकडे नोन आहे, त्याच्या नावाने तो सिम कार्ड घेतला.
तर त्यामुळे त्याला ट्रेस करणं खूप अवघड होता. पण आमची पूर्ण टीम आहे, त्यांनी खूप मेहनत घेऊन आणि सिन्सिअरली एफर्ट्स केले. जर कुठेही आमचे एफर्ट्स 1% पण कमी पडले असते तर तो मिळाला नसता. तर त्यांचे 100% एफर्ट्स घेऊन त्याला ट्रेस केला. आणि दुसरं हेही आम्हाला भीती होती की जितका वेळ जातोय तर मुद्देमाल कमी मिळणार, क्योंकि तो कुठेतरी इन्व्हेस्ट करणार, कुठेतरी त्याला खर्च करणार, त्याची भीती होती. आणि आता पण आपण जर बघितला, थोडा मुद्देमाल कमी आहे, त्याबद्दल आमची आताही तपास चालू करायचे. दयानंद गोदकर, तुळजापूर, अनिल मांजरे, हे सगळी टीमनी हे यश धाराशिव जिल्हा पोलीस आहे त्याला आणलेलं आहे. आपले काही क्वेश्चन असतील तर आपण.
विशेष काय असं काही रिवॉर्ड ह्यांना आपण तुम्ही काही जाहीर करणार का?
येस, करणार ना. जे पण आमच्या खात्याअंतर्गत आहे, ठीक आहे, ते आम्ही यांना रिवॉर्ड देऊ.
लोकमंगल मल्टी स्टेट ही प्रसिद्ध एक बँक आहे आणि तिथे जी सिक्युरिटी हाय सिक्युरिटी आहे त्या बँकेला. मग एक शिपाईच इतका मोठी चोरी करू शकतो का? त्याच्या पाठीमागे कोणी आहे का? त्या अनुषंगाने काय तपास सुरू आहे का?
नाही, जर तुम्हाला खरं सांगायचे, आतापर्यंत जे माहिती मिळाली त्यामध्ये थोडी बँकेकडून नेग्लिजन्स झालेला आहे. तर त्या नेग्लिजन्समुळेच एक शिपाई जे आहे ते इतका मोठा कृत्य करू शकला. तर बँकेने मला असं वाटतं त्यांची सिक्युरिटी जी आहे ते खूप जास्त टायटन करण्याची गरज आहे. बाकी आता नाही, सीसीटीव्ही फुटेज चालू होते, पण क्योंकि हे तिथला शिपाई आहे तर त्याला माहिती होता की कुठून जाऊन ते कट करायचे की तो फीडमध्ये येणार नाही, तर त्यांनी त्याप्रमाणे ऍक्शन केले.
त्याच्यामध्ये मुद्देमाल गेलेला आहे 35 लाख रुपये जवळपास आणि गोल्ड आहे 2 किलो 722 ग्रॅम. आपण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे 11 लाख रुपये आणि सोनं आहे 2 किलो 159 ग्रॅम आणि त्याला आपण 3 तारखेला अरेस्ट केलेलं आहे. त्याची 5 दिवसात पीसीआर संपलेली आहे. त्यातील गोल्ड कुठे इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि रक्कम कुठे इन्व्हेस्टमेंट केली, पीसीआर मध्ये काय आहे झाले?
नाही, आतापर्यंत तो काही सांगत नाही आम्हाला. त्याची माहितीप्रमाणे तो म्हणतो की इतकाच होता मुद्देमाल. ठीक आहे, तो हे पण मान्य करत नाही की मी कुठे स्पेंड केलाय किंवा मी तुम्हाला सांगत नाही. त्यांची तो जो आम्हाला माहिती देतोय की जितका माझ्याकडे होता यामधून त्यांनी आम्हाला काही एक्सपेन्सेस पण सांगितले थोडेफार कॅशचे आणि बाकी की मी कुठे स्पेंड केले, पण त्याशिवाय जे पैसे आणि अमाऊंट आहे, गोल्ड आहे, तो इतकाच होता. तर त्याचं म्हणणं आहे. बाकी आता बघू तपासामध्ये, आज पण त्याची पीसी आम्ही पुढे वाढवणार आहात, त्याप्रमाणे कसं निष्पन्न होईल.
बँकेने जी तक्रार केली त्यामध्ये किती आहे?
नाही, बँकेची तक्रारप्रमाणे 2 किलो 700 ग्राम सोना होता, 722 ग्राम आणि 34,60,860 रुपये होते.
याची मर्डर प्रकरण, त्यामध्ये जो मूळ फिर्यादी आहे त्याला आरोपी म्हणून त्याला अरेस्ट केला, त्याला कारवाई झाली आहे. आता त्यामध्ये चार्जशीट जी घाण केलेली आहे त्यामध्ये संबंधित अधिकारी आणि कर्मचारी दोष आहेत, यांच्यावरती कारवाई काय झाली नाही. आणि आपण त्यावेळेस मागच्या प्रेसमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात सांगितलं की विभागीय चौकशी चालू आहे, चौकशी त्यावर कारवाई करू.
नाही, त्याच्या बरोबर आहे. नाही, ते चौकशी क्योंकि ते PI आहे तर त्याची कसुरी अहवाल माझ्याकडे आलेली आहे आणि मी IG सरांकडे पाठवलेली आहे.
चौकशी कुठवर आली आणि त्याच्यावर काय कारवाई
आता IG sir त्यामध्ये पुढची कारवाई ते प्रस्तावित करतील.
विठ्ठलपूर खून प्रकरणी
कधीपर्यंत अपेक्षित आहे मॅडम कारवाई?
हा, नाही, त्यामध्ये आधी पी वगैरे सर लावतील, ते पी मध्ये परत डिटेलमध्ये चौकशी होणार, त्यानंतर सर जे शिक्षा आहे जे पण आहे ते निश्चय करतील.
अधिकारी आहेत का त्याच्यामध्ये, कर्मचारी काय आहेत?
नाही, त्यामध्ये आहे ते जे तपास अधिकारी आहे त्यावेळचे प्रभारी अधिकारी होते त्यांची ते कसुरी अहवाल आहे.
विठ्ठलपूर खून प्रकरणी जे मुख्य आरोपी आहेत त्याला अटक केली होती.
येस, त्यामध्ये पण आमचे खूप प्रयत्न चालू आहे. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की नॅट
नाही, जामीनसाठी न्यायालयामध्ये येतात, संबंधित पोलीस स्टेशनला सांगितलं जातं, ते तुम्ही कबूल
नाही, असं नाही आहे. मी ते तुम्हाला एकदम खरा खरा सांगते. मी त्या जे फॅमिली आहे त्यांना ठाणेदारचा नंबर स्वतः दिलेला आहे की तुम्ही ज्यावेळी पण आलेत तुम्ही त्यांना सांगा आणि आम्ही अटक करू. पण आम्हाला एकही वेळ त्यांचा फोन आला नाही की तो इथे दिसतो. फक्त इथे तिथे सांगताय की आम्ही तिथे बघितला तिथे बघितला, पण आम्हाला त्यांचा एक वेळही फोन आला नाही की आरोपी इथे आलेला आहे आणि तुम्ही येऊन अटक करा. आम्ही वाट बघतोय त्यांच्या कॉलची आणि आमचे जे प्रयत्न आहे तेही आमचे चालू आहे. आता मी तुम्हाला सांगत होते की नॅटग्रीड मध्ये पण बघितलेलं आहे, आता पण ते उपोषणामध्ये बसले होते, त्यामध्ये आतापर्यंत हाय गाय नाही आहे, ते पण त्यांचे प्रयत्न करताय. पण क्योंकि तो असा क्रिमिनल माइंडेड नाही आहे, त्याच्याकडून पहिलाच गुन्हा आहे, तर तो कुठे एकदम म्हणजे फोन वगैरे बंद करून कुठे लांब मला असं वाटतं थोडं गेला असतील की आपल्याला ट्रेस लागला नाही, पण जसाही तो थोडा पण ऍक्टिव्ह होईल आपल्याला ट्रेस लागेल त्याचा.
दुसरं एक अतिशय महत्वाचं आहे, आपल्या जिल्ह्यातील दोन्ही पोलीस स्टेशन आहेत, त्या पोलीस स्टेशनला जे गुन्हे करतात त्या गुन्ह्याचे FIR जे असतात ते FIR आम्हाला समजत नाही आणि अनेक वेळेस असं होऊन जाते की मोठ्या गुन्ह्याच्या संबंधित आरोपीचे नाव परत प्रेस दिली जाते. तर ते पत्रकारांच्या माध्यमातून व्यवस्था नाही, जो FIR आहे ती FIR copy त्या गुन्ह्यासोबत दिली जाते.
आपण मला सांगा, नाही आपण आपल्याला तुम्हाला प्रेस नोट देतोय त्यामध्ये जे
नाही, प्रेस नोटमध्ये मोठा गोळ आहे.
बऱ्यापैकी
आपल्याला
प्रेसमध्ये कारवाई करताय ती येत नाही. मोजक्याच कारवाई जी दारूबंदी असेल, वाहनाची कारवाई मोजक्याच करतात, गंभीर गुन्हे असतात ते येत नाही.
नाही, एक तर FIR जे आहे जे आपल्याला पाहिजे असतील तर तो FIR publish होतोय, ठीक आहे, तर आपण ऑनलाईन पण काढू शकताय. बाकी
नाही, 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 आम्हाला प्रेस नोट सोबत जर आले FIR
पूर्ण FIR देणं ते शक्य होणार नाही. आम्ही ते प्रेस नोट आहे ते थोडं डिटेल करायला सांगते, ठीक आहे, की आपल्याला जे माहिती अपेक्षित आहे
काय होतं, मागच्या आठवड्यात महिन्यामध्ये अन्य पोलीस स्टेशनने MIDC मध्ये पत्त्याच्या क्लबवरती कारवाई केली, ती आमच्या सोर्स मार्फत माहिती म्हणून ती केली, पण आपल्या प्रेसमोर अशी येत नाही माहिती.
मी त्यांना डिटेल करायला आणि प्रत्येक गुन्हा कव्हर करायला सांगते.
सीसीटीएनएस.
3-3 दिवस लागतात.
पब्लिश काय
CCTNS वरती आपले
पब्लिश करायला वेळ लागतो ना, त्यामध्ये काय थोडं कधी आमच्याकडे पोलीस स्टेशन ग्रामीण आहे ना, तर कधी इंटरनेटचा प्रॉब्लेम राहत आहे, कधी लाईटचा प्रॉब्लेम राहत आहे, त्यामुळे पण थोडी अडचण येत आहे.
सी गोल्ड. PSI मुद्देमालचं
मुद्देमालचं सीन. आणि आपण सगळ्यांना दिवाळीची खूप खूप शुभेच्छा.
मला एक.